आत्ता एक नुकतीच बातमी ऐकली. त्या बातमीमध्ये सांगण्यात आलंय की सरकारी कार्यालयामधील प्रत्येक कर्मचारी हा मराठी भाषेतच बोलेल आणि जर कोणी बोलत नसेल तर त्याच्याविरुद्ध तक्रार त्यांच्या वरिष्ठांकडे दाखल करू शकतो. अहो इथं साहेब मराठी तर सोडा हो, एखादं काम करत नसेल म्हणून त्याला कर म्हणून जर सांगायला गेलं आणि कर्मचारी ऐकला नाही आणि वरिष्ठांकडे गेलं तर वरिष्ठ दुर्लक्ष करतात. कधी कधी तर वरिष्ठ भेटायला सुद्धा तयार होत नाहीत, अपॉइंटमेंट देत नाहीत आणि राज्य सरकार सांगतंय की वरिष्ठांकडे तक्रार करा. आता ही तक्रार केल्यानंतर वरिष्ठ पण कारवाई करत नसतील तर कोणाकडे जायचं? राज्य सरकारकडे. सेंट्रल गव्हर्नमेंटच्या कार्यालयांमधनं, बँकांमधनं पण मराठी भाषेच्या पाट्या आणि बोलणं अनिवार्य केलेलं आहे. परंतु येणारे बँकेचे कॉल, ऑफर्स या ज्या गोष्टी आहेत या सगळ्या तर मराठी सोडून बाकी भाषेतच असतात. हे कित्येक लोकांनी, तुम्ही आम्ही सगळ्यांनी ऐकलेलं आहे. बघा ना, एखादा बँकवाला जर तुम्हाला कॉल करतोय, त्याला जर तुम्ही म्हटलात मराठीत बोल, तर तो सांगतो मला मराठी येत नाही, तुम्ही मराठीत ऐवजी हिंदीत बोला. हे तुम्ही कॉलवर बरेचदा ऐकलं असेल. मग मला सांगा, मराठी ही अनिवार्य म्हणजे कंपल्सरी, मराठी भाषेला कंपल्सरी करून राज्य सरकार जे काही करू पाहत आहे ते ग्राउंड फ्लोअरवर राबवलं जाईल का? मग हे राबवण्यासाठी मराठी भाषेतच बोल म्हणून कर्मचाऱ्याच्या समोर आडून बसत असेल आणि त्यावरनं काही वाद उत्पन्न झाले तर सरकारी कार्यालयामध्ये वाद घातला म्हणून समोरच्यावर जर कारवाई होणार असेल किंवा सरकारी कामामध्ये अडथळा निर्माण करतोय म्हणून कारवाई होणार असेल तर समोरचा मराठी भाषेचा आग्रह धरेल का? बर, जर एखाद्याने धरला आणि त्यांनी कामात अडथळा घातलाय किंवा कार्यालयामध्ये तक्रार, कार्यालयामध्ये येऊन दादागिरी केली, अशा टाईपच्या खोट्या कंप्लेंटी पोलीस स्टेशनला झालं, दाखल करायला गेले तर पोलीस मराठी भाषेतच बोल एवढंच तुला तो बोलला आणि त्याच्यावरनं वाद निर्माण झाले, त्याचं चुकलेलं नाही, ते बोलणं कंपल्सरी अनिवार्य आहे असं महाराष्ट्र सरकार सांगतंय, असं पोलीस ठाम भूमिका घेऊन मदत करणार का बोलणाऱ्याला? जर ती करू शकत नसेल तर मग ह्या अध्यादेशांना कचऱ्याचा डबा दाखवल्यासारखेच नाही का? खरं तर मराठीचा अभिमान असला पाहिजे, महाराष्ट्रातील प्रत्येकाला तो अभिमान असला पाहिजे, दुसऱ्या भाषेचा द्वेष नसो नसावा, पण आतून महाराष्ट्रात येणाऱ्या प्रत्येकाला तो अभिमान किंवा मराठी शिकण्याची जिज्ञासा मना मनामध्ये असायला पाहिजे. पण असं होत नसेल आणि फक्त maharashtra सरकार आदेश अध्यादेश काढत असेल, मराठी भाषेचा नावलौकिक व्हावा म्हणून बोलत असेल तर तो नक्की होणार का? हा खरा मुद्दा आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओला शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तूर्तास इतकेच. मी आपल्या सगळ्यांची रजा घेतो. मी हेमंत कुमार केळकर आपल्या सगळ्यांची रजा घेतो.